नमस्कार मित्रांनो, आजच्या travel ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आजचा प्रवास हा मित्राची वाट बघण्यापासून ते इथपर्यंत असेल. नमस्कार मित्रांनो, आज आपण गावी चाललो आहे गणपतीसाठी. आज आमचा दुसरा दिवस गणपतीचा. आज आपण गावी चाललो आहे. आवाज थोडा येणार नाही कारण मी आता हायवेला उभा आहे. आजूबाजूला गाड्यांचा आवाज आजूबाजूला गाड्यांचा आवाज एवढा असल्यामुळे तुम्हाला माझा आवाज येणार नाही. हा बघा, इथे आता आम्ही थांबलो आहे गाडी घेऊन पास काढायला. टोल फ्री पास असतो जो एक्सप्रेस हायवेने तुम्ही जाऊ शकता विदाऊट पास. गणपतीसाठी ही सेवा गव्हर्नमेंटने तुम्हाला दिली आहे, तर त्याचा आम्ही आता लाभ घेणार आहे. हे आपले सहकारी आपले सहकारी आता फॉर्म भरतायत तिकडे. बघूया, भेटूया थोड्या वेळाने. नमस्कार मित्रांनो, आता आपण आलो आहे कुठला घाट आहे?
मोरघाट मोरघाट.
मोरघाटमध्ये आहे. रात्रीचे बारा साडेबारा वाजलेत. हा बघा बघा ट्रॅफिक बघा इकडे. गणपतीचा हा दुसरा दिवस आहे, पण रोडचे रोड रोड चांगले आहेत, पण हालत बघा ट्रॅफिकमुळे काय झालं आहे. जवळजवळ दोन तास आम्ही एकाच जागेवर आहे मगासपासून. बघा ही कंडिशन आहे. आणि हा पुणा मार्ग आहे, विचार करू शकता तुम्ही येताना इकडे.
आला तर सचिन दादाला घेऊनच या.
हे बघा आमचे
मित्रमंडळी मोरया.
गणपती बाप्पा. जोश कमी होतोय, पण एक झोप काढल्यावर चांगली होईल. उद्या सकाळी गावी गेल्यावर सगळे फ्रेश. सचिन पुढे खाली आहे रे ते बघ. कोकण कोकण अडकल्या गाडी.
आता जातोय बघा.
सुखाचा प्रवास हा बघ, सुखाचा प्रवास.
ते कपल किती बसले असतील बघा. अं, हे सोय. विगू, कपल लोक किती बसले असतील बाई.
काय काय म्हणतो, उतरव मला. सोडतो सगळे एस टी पोलीस आहे.
आहोत.
Toll free, toll free.
शगुन दे एकशे एक रुपया.
काय काय ते म्हणजे पाचशे पैसे देणारे पण जातील फुकट.
माझं हे ऑन वाजव.
तर आता आपण आलो आहे टोलवर. असा गव्हर्नमेंट दरवर्षी आपल्याला पास उपलब्ध करून देते, जो आम्ही मगाशी काढला होता. त्या पासचा उपयोग करून आम्ही इथून आता फ्रीमध्ये टोल फ्री टोल फ्री
कोण नाही ना?
नाही.
उपयोग करतोय. काचेलाच बांधायला पाहिजे का इथे कोण काय
सगळ्यात फेवरेट गाणं किशोर कुमारचं माझं हे.
लाव वा, फेवरेट गाणं लाव.
सकाळी काढलंय ना.
लाल परी चालले बघा.
चहा पाण्याचा थोडासा ब्रेक घेऊन आम्ही आता पुढच्या प्रवासाला लागणार आहे. निघायला थोडा उशीर झाला आणि थोडा ट्राफिकने वेळ खाल्ला, त्यामुळे, नाहीतर आता आम्ही साताऱ्याच्या पुढे गेलो असतो.
पोलीस आहेत, ब्लॉक काढतील माझा बाहेर.
काय ना काढू दे.
नाही, ते काय करणार?
काय लागलाय काय ते बघ.
बॅग बिग बघ असेच पडले, चिकटले सगळं.
गाडीत भरूया.
तंदुरी मटन थालीमध्ये बकरा दिसला. ए आणखी.
गुड मॉर्निंग मित्रांनो.
आज मी यावा ब्लॉग सारखा
बघा अशी सुंदर सकाळ कोकणात तुम्हाला बघायला भेटते. आम्ही आत्ताच पोहोचलो आहे, तरी आम्ही मलकापूरपासून अजून एक तास मागे आहे, दहा किलोमीटरवर. अर्धा तासात आम्ही मलकापूरला पोहोचू. तिथून पाचल, पाचलवरून आमच्या गावी हेत मांगवली. तर असा आमचा प्रवास होता. रात्रभर आम्ही आता प्रवास करून आलो आहे. पण हा निसर्ग असा बघितल्यावर प्रवास किती प्रवास केला तरी काय वाटतच नाही, एकदम फ्रेश वाटतं आता. हो का. पुढे तुम्हाला अनुस्कुरा घाटाचं दर्शन बघायला भेटेल.
तर मंडळी, आता आपण आलो आहे अनुस्कुरा घाटात. अजून घरी पोहोचलो नाही, आता साडेआठ झालेत.
ओ सरजी,
अनुस्कुरा घाटात आता आपण आलोय. अनुस्कुरा घाट, अनुस्कुरा घाट. ये रास्ता सीधा पाचल जाएगा, पाचल.
सीधा पाचल जाएगा?
हाँ.
मुझे मांगोली गांव में जाना है, सिद्धवाड़ी.
वहां से आगे बीस किलोमीटर जाना पड़ेगा.
बीस किलोमीटर.
हाँ.
सर जी.
हे असे टुरिस्ट आमच्याकडे आता फिरायला यायला लागलेत. हे बघा, हे फॉरेनवरनं आलेत, हे विघ्नेश नारकर आजच लँड झालेत.
अरे, शिवरे पाटावर पोहोचले.
इथनं मस्ती जायला.
हे अनुस्कुरा घाट आहे आपलं. अनुस्कुरा घाटाचं सौंदर्य बघण्यासारखं आहे, कारण हा एक इथे स्पॉट आहे जिथून तुम्हाला सनसेट बघायला. ही आपली लाल परी.
ए, माझा व्हिडिओ.
लाल परीचं आगमन. ही लाल परी.
लाल परी.
आ. हे त्या धुका असल्यामुळे काय बघायला भेटत नाही आपल्याला काय. हा इथे स्पॉट आहे, इथे नेहमी पब्लिक फोटो काढायला थांबतात. हे बघा, फोटो सेशन चालू आहे इथे. इकडे गणपतीच्या पाया पडायसाठी आलाय आणि इथे फोटो सेशन चालू आहे इथे.
हे सगळे राणीच आहेत ना, सगळे मामाच आहेत म्हणजे.
तर थोडा पाचलला नाश्ता करून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो आहे. इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल तर तुमचं मनपूर्वक धन्यवाद. असेच आमचे ब्लॉग बघत राहा.
बाई, इथं इथं घर आहे ते. थांब बरं, बघून दे. इथंच कुठेतरी बोललेली ती ताई.
इथे भरपूर घर आहेत.
आहे रे.
गणपतीचं मंदिर आहे इथे.
हा, गणपतीचं मंदिरच्या इथंच बोलली ती कुठेतरी आहे.
इथं मंदिर.
हे बघ, हे हे बघ, हे बघ, हिचं हीच आहे काय?